नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
वय वर्षे बेचाळीस, तीस देशांचा परदेश दौरा पूर्ण, सामाजिक कार्यातून जवळपास एकशे ऐंशी कोर्टाचे केसेस दाखल, तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली. सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊन समाजकार्यासाठी सतत कार्यशील असणारे चंदगड तालुका वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांचा बेचाळावा वाढदिवस दिनांक चार जुलै रोजी त्यांच्या मित्रपरिवाराने मोठ्या उत्साहात साजरा केला. सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला.
हे वकील साहेब हे सामाजिक कायमचे कार्यकर्ते म्हणजे सहकार्य कार्य कर- करत आहेत. समजलं का? कुणाचं आंदोलन असो, शेतकऱ्याचा प्रश्न असो, दौलतचा असो, दौलतच्या प्रश्नाबद्दल त्यांनी पाच वर्ष कोर्टात अ, तारीख अ, झेलल्याने आणि ती तारीख मिळवल्याने, समजलं काय, आणि ते दौलतचा प्रश्न त्यांनी मार्गी लावल्याने तो आपला शेतकरी असो, कामगार असलो, तो मार्गी लागला. असे कार्यकर्ते आमचे आहेत. ह्या कार्यकर्त्यांच्या आम्ही पुढे सगळे सहभागी होऊन सहकार्य करूया आणि पुढे नेऊया. एवढी मी त्यांनी शुभेच्छा देतो.
बरोबर आहे. त्यांनी ऊसाच्या विरोधात हे केलं, आंदोलन केलं, त्यावेळेला त्यांनी त्यांना त्यांच्या विरुद्ध आंदोलन केलं. म्हणजे जो माणूस सार्वजनिक लोकांचा किंवा सामान्य शेतकऱ्यांचा विषय येतो त्यावेळेला आपल्या गुरुच्या विरोधात आंदोलन करू शकतो.
तो लढतोय.
म्हणजे ह्याच्या विरुद्ध ह्याच्यावरून आपण म्हणजे ठरवू शकतो किंवा याच्यावरून आपण असं निष्कर्ष काढू शकतो की तो माणूस तुमची जर गरज असेल किंवा सामान्य माणसाची गरज असेल तर पुन्हा विरोधी आंदोलन करू शकतो.
हम्म. बरोबर.
त्यामुळे फक्त आणि फक्त आम्ही अशा लोकांचा साथ देतो, है ना. तर म्हणून तुम्हाला आम्ही तुमच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहे आणि तुम्ही असेच कोणालाही न घाबरता आणि कुठल्याही राजकीय विरोधाला न जुमानता, कुठलेही राजकीय स्वार्थ न समोर ठेवता असेच सर्व शेतकऱ्यांचे आणि सर्वसामान्य माणसांचे हित जोपासा. ही शुभेच्छा देतो.
की अ, दौलतचं आंदोलन असेल, एव्हीएसचं आंदोलन असेल किंवा गोव्यामध्ये झालेलं आंदोलन असेल, अशी छोटी मोठी कित्येक आंदोलनं असतील की जर ती सगळी आंदोलनं बघितली तर एक स्वतंत्र पुस्तक तयार होईल, एवढे आंदोलन त्यांनी केलेले आहे. आणि समाजासाठी झटणारे एक व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा आपला सर्वांना परिचय आहे. आता त्यांच्याबद्दल मी जर काय सांगायचं म्हटलं तर आपण सगळेच मित्र त्यांच्या प्रत्येक आंदोलनात सहभागी होतो.
सांगायचं गेलं तर मळवीकर साहेबांच्या बाबतीत म्हटलं तर चंदगड तालुक्यात खरोखर म्हणजे अन्यायाला वाचा फोडायचं काम जर कोण करत असेल तर मळवीकर साहेब. म्हणजे फोन केला आणि साहेब माझ्यावर असा असा अन्याय झालाय आणि मला मदतीची गरज आहे, आणि त्यावेळेला खरोखर ज्याच्यावर अन्याय झाला असेल त्याच्या पाठीशी खंबीरपणे रोखठोक ते मत मांडण्याचं कार्य असं कुणीही म्हणजे एवढं नेतेमंडळी पण करत नाही. त्यामुळे अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व, त्यांचा आज वाढदिवस, त्यांना पुढच्या आयुष्यासाठी मी भरभरून शुभेच्छा देतो आणि इथून पुढे त्यांचं कार्य असंच समाजासाठी राहावं आणि त्यासाठी आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी एकत्र राहूया आणि त्यांच्या पुढच्या कार्यात आपण सहकार्य करूया.
आपले सर्व मित्र या ठिकाणी जमलेले आहेत. साहेबांची कारकीर्द आपल्या बरेच मित्र आहेत, त्यांनी आता बोलून दाखवले आहेत. खरोखरच साहेबांनी जे तालुक्यासाठी केलेलं आहे ते अतुलनीय आहे. जे आपल्या तालुक्यातील नेत्यांना जमत जमलेले नाही ते विषय साहेबांनी आपल्या स्वतःच्या बॅकिंग नसताना सुद्धा त्यांनी तालुक्यातील शेतकरी, जे कामगार वर्ग आहेत, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी भरपूर प्रयत्न केले आहेत.
समाजाच्या दृष्टिकोनातून लढणारे आमचे एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून आम्ही मळवीकर साहेबांच्याकडे बघतो. तर जेणेकरून प्रत्येक गोष्टीत आपण विचार केला, वन विभागाचं कार्य राहू देत, पीडब्ल्यूडीचं कार्य राहू देत, रस्त्याचे प्रश्न राहू देत किंवा तुमचा दौलतचा प्रश्न राहू देत किंवा आपल्या घाटातून जात असताना, वेडवळणातून जात असताना आपण अपघात होणारं क्षेत्र राहू देत, त्या प्रत्येक क्षेत्रात आम्हाला मळवीकर साहेबांनी जी मदत केलेली आहे ती आपण विसरता कामा नये. जेणेकरून ज्या लोकांनी आमच्यासाठी प्रयत्न केले त्या लोक आपल्या लक्षात राहिले पाहिजेत, मनात राहिले पाहिजेत, असं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे मळवीकर साहेब.